छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये काँग्रेस पक्षाकडून प्रचाराला वेग आलाय. काँग्रेसचे उमेदवार मुसा पटेल यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन आज खासदार कल्याण काळे यांच्या हस्ते पार पडले. प्रभाग क्रमांक नऊ मधील पटेल नगर परिसरात हे कार्यालय सुरू करण्यात आले आहे. यावेळी मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते. या प्रसंगी उमेदवार मुसा पटेल यांनी सांगितले की प्रभाग क्रमांक नऊ हा परिसर तुलनेने ग्रामीण स्वरूपाचा असल्याने येथे मूलभूत सुविधांचा अभाव आहे. नागरिकांच्या अपेक्षा लक्षात घेऊन रस्ते, पाणी पुरवठा, स्वच्छता आणि इतर विकास कामांना प्राधान्य देण्यात येईल. जनतेचा विश्वास जपून सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे.
या भागामध्ये, ह्या प्रभागामध्ये चिकलठाणा, सावित्रीनगर, पटेलनगर, हिनानगर, शहानगर, ब्रिजवाडी, मसनतपूर आणि निसरवाडी या भागामध्ये, हा ग्रामीण भाग आहे. या ग्रामीण भागामध्ये कुठेच विकास झालेला नाही. आम्ही आता फिरतोय गल्ली गल्लीमध्ये, रोड नाहीये, लाईट नाहीये, एकही सिमेंट रोड आम्हाला आतापर्यंत दिसला नाही. आम्ही आता चौकडं डोर टू डोर जात आहे, रॅल्या काढत आहे, पण तिथली जनता परेशान आहे. ते असे म्हणतात का आता नगरसेवक येतो, मतदान घेतो, निवडून गेला का पाच वर्ष इकडे येत नाही. त्याच्यामुळे आता लोकांनी ठरवलेलं आहे का बदल घडवायचा आहे आणि काँग्रेस पक्षाला निवडून द्यायचं आहे, असे लोकांच्या प्रतिक्रिया आहे.